बघा बाहेर किती छान पाऊस पडतोय. मला तर झाले भजी खायची इच्छा, तुम्हाला झाले का? चला तर बनवूया मग या किचनमध्ये. तर स्वागत आहे तुमचं या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. व्लॉग नक्की बघा. आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी. तर मी इथे बटाटे घेतले आहेत, तीन बटाटे, कारण फक्त मला भजी खायची होती आणि मी घरात एकटीच होती, त्याच्यामुळे मी फक्त तीन बटाट्याची भजी करणार आहे. इथे मी बटाटे चांगले धुवून घेतलेले. नंतर एका भांड्यामध्ये पाणी घेतलं, कारण बटाटे कापून झाल्यानंतर ते पाण्यात टाकून ठेवावे लागतात, नाहीतर ते लगेच काळे पडतात. आता मी इथे बटाटे कापून घेते. मी बटाटे खूप जास्त जाड असे कापले नव्हते, पातळ कापले होते, कारण ते पटकन व्हावेत भजी म्हणून. तर मी इथे तीन बटाटे कापून घेतलेले आणि परत एकदा चांगले एक दोन वेळा चांगल्या पाण्यातून धुवून घेतले होते. पाण्यातून धुवून यासाठी घेतले कारण नंतर त्याला एक पाच दहा मिनटं मीठ लावून ठेवणार होती. तर पाण्यातून काढून घेऊन इथे मी एक बाजूला मीठ लावून ठेवलं होतं त्यांना. तोपर्यंत मी बेसन आणि बाकी मीठ मसाला वगैरे घालून बाकीची तयारी करून ठेवली होती. कारण बेसन जर आधी एक दहा मिनटं भिजवून ठेवलं तर ते छान बेसन फुगतं आणि सोडा घातल्यामुळे बटाट्याची भजी खूप छान होते. तर मी ते बेसनामध्ये हळद, मीठ आणि थोडासा अर्धा चमचा सोडा घालून त्यात पाणी घालून मी हवं तेवढं पीठ बनवून घेऊन एक दहा मिनटासाठी साईडला ठेवून देणार होते. आणि हे पीठ बघू शकता आता खूप जास्त पातळ नाही केलं आहे, थोडं घट्टच ठेवलं आहे. आणि इथे मी बटाट्याला पहिलं मीठ लावून ठेवलं होतं, त्यानंतर ते पाणी मी काढून टाकलं होतं, पण मला कमी वाटलं म्हणून मी पुन्हा थोडंसं मीठ टाकून बटाटे पाच मिनटं ठेवले होते. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं. तेल गरम झालेलं आहे आणि इथे पीठ आणि बटाटेसुद्धा रेडी आहेत कढईमध्ये जाण्यासाठी. तर मी इथे एक एक बटाट्याचं काप घेऊन पिठामध्ये टाकून घेतलेलं, कारण एक एक भिजवेपर्यंत कढईमध्ये टाकेपर्यंत बाकीची जी भजी असते ती होऊन जाते आणि अर्ध्या मग कच्च्या राहतात. म्हणून मी आधी पिठामध्ये एक एक करून सगळे जी कापं होती ती घालून घेतली आणि नंतर हळूहळू करून ती एक एक मी तेलामध्ये सोडली होती. बघू शकता तेल छान गरम झाले, त्याच्यामुळे भजी पण व्हायला जास्त वेळ नाही लागला आणि एक पाच ते दहा मिनटामध्ये भजी छान कुरकुरीत मस्त झाली होती आणि छान फुगली पण होती, कारण सोडा होता त्यामध्ये. सोडा असला की भजी खूप छान लागते आणि अर्थातच व्यवस्थित जर मीठ असेल तर मिठामुळे खूप छान चव लागते. आणि अशी मी बाहेर पाऊस पडत होता आणि बटाट्याची भजी मी भरा घरात बनवलेली. सो चहा आणि बटाट्याची भजी मी खात खात पावसाचा आनंद बाहेर घेतला होता. सो मला खूप छान वाटलं होतं आणि अशी मी पावसाची खूप मज्जा घेतली होती, भजी आणि हे पीठ होतं ते खात खात. तर असा मी आज पावसाचा आनंद घेतला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.